Hello students, welcome back to Vandana's Tutorial. आज हम करने वाले हैं Class 8 Marathi Chapter 10 आम्ही हवे आहोत का के वर्कबुक के क्वेश्चन आंसर्स. इसके पहले हम चैप्टर 9 तक कर चुके हैं. अगर आपने वो वीडियोस नहीं देखे तो उन्हें भी ज़रूर से देखिएगा. तो हम स्टार्ट करते हैं चैप्टर 10 आम्ही हवे आहोत का के वर्कबुक के क्वेश्चन आंसर्स. तो जिसमें सबसे पहले हमें दिया है उतारा क्रमांक 1. पुढील उतार्याच्या आधारे दिलेल्या सूचनानुसार कृती करा. पहिला आकृती पूर्ण करा. मांजर विभागात मांजरांसाठी असलेल्या विविध सोय. एक लहानशी स्वच्छ खोली, कट्टे व त्यांच्या खाली जाळीने विभागलेले खण. Then बाहेरच्या बाजूने जाळ्या बसवलेल्या खणात एक एक पेशंट. Then खाद्यपदार्थ व पाणी ठेवण्यासाठी प्रत्येकासमोर दोन बश्या, प्रत्येकाला बसायला मऊ अंथरूण. इसके बाद लेखिकांचे लक्ष वेधून घेण्यासाठी मांजराने केलेल्या कृती. सर्व मांजरे चमकली, त्यांच्या डोळ्यात आतुरता होती. काही मांजरे जाळीवर नाक घासू लागली, काही नखांनी जाळ्या खरवडू लागली. निबर कोवळ्या भरीव किंजऱ्या आवाजात कलकलाट सुरू केला. Then साखळी पूर्ण करा. तसबिरीतले प्राणी: बैल, घोडा, कुत्रा, मांजर, शेळी. Then उदी रंगाचा गलेलठ्ठ, भला थोरला काळा भोर. इसके बाद है विधाने पूर्ण करा. आम्हाला तुमची गरज आहे. तुम्हाला आम्ही हवे आहोत का? माणसाच्या दयाबुद्धीला, करुणेला मुक्या प्राण्याने केलेले ते आवाहन होते. अब हम बढ़ते हैं हमारी कृती क्रमांक 2. पुढील प्राण्यांच्या कृती लिहा. Then first है भला थोरला काळा भोर बोका हिरव्या डोळ्यांनी व्याकुळ नजरेने बघत होता. कंबर कंबर पिल्लू कावरे बावरे झाले होते. मांजरी चिडलेल्या वाघिणीसारखी पिंजऱ्यात फेऱ्या मारित होती. ठिपक्या ठिपक्याचे मांजर पेशंट आणि विसरून पंजाने तोंड, मिशा, डोळे साफ करीत होता. आजारी मांजर डोळे मिटून पुढल्या दोन पंजावर तोंड ठेवून गप्प पडले होते. Then आकृती पूर्ण करा. पहला है लेखिकाने जाळीच्या छिद्रातून मांजरांसाठी केलेल्या गोष्टी. कुणाचे डोके खाजवले, कुणाचा गळा खाजवला, कुणाचे कान कुरवाळले. Then मांजरवरच्या दोन बश्या या गोष्टींसाठी आहेत. एक आहे खाद्यपदार्थांसाठी, दुसरी आहे पाण्यासाठी.
Then एका शब्दात उत्तरे लिहा. जनावराचे इस्पितळ मुंबईच्या या भागात परळ. Then चुणचुणीत मुलाचे नाव भरत. Then आता है प्रश्न 3, स्वमत. माणसाच्या दयाबुद्धीला, करुणेला मुके प्राणी कसे आवाहन करतात ते तुमचा अनुभव तुमच्या शब्दात लिहा. कुत्रा, मांजर, बैल, घोडा, शेळी इत्यादी पाळीव प्राणी आहे. हे प्राणी माणसातले असतात. ते माणसावर प्रेम करतात. आमच्याकडे मेयो कुत्रा आहे. त्याला भूक लागली की मला येऊन चाटतो. दोन पाय उभे करून इशारा करतो. त्याची भूक तहान खुणांनी कळवतो. त्याला मी जवळ घेऊन कुरवाळल्याशिवाय चैन पडत नाही. तो लाडात आला की त्याच्याशी मला खेळावे लागते. तो खूप दंगा करतो. रात्री माझ्या कुशीत मुटकुळा करून झोपतो. चाहूल लागताच कान टवकारतो. एकदा त्याच्या पायाला जखम झाली. दिवसभर तो निमूट कोपऱ्यात पडून होता. मी त्याच्या पायाला मलमपट्टी लावली तेव्हा त्याच्या डोळ्यात अश्रू आले. तो मायेने माझे हात चाटू लागला. मी त्याला प्रेमाने जवळ घेऊन कुरवाळले तेव्हा मला कळले की माणसाच्या दयाबुद्धीला, करुणेला मुके प्राणी आवाहन करतात. Then आता है उतारा क्रमांक 2. माणसांसारखी मांजराची दवाखान्यात घेतलेली काळजी, मांजराचे औषधपाणी करणे, त्यांचे खाण्यापिण्याचे पथ्य पाळणे. Then कुत्र्याच्या विभागातील कुत्र्यांची वैशिष्ट्ये: लठ्ठ आणि रोड, चिडकी आणि शांत, साखळीला हिसके देऊन सुटू बघणारी, स्वस्थ बसून राहणारी. इसके बाद आता है मांजराच्या कप्प्यामधील मांजराची मजेशीर नावे: जॅक जाधव, बकुल गोखले, सेमी डिकुन्हा, रोमल टिपणीस. इसके बाद आता है कारणे लिहा. मांजरांना इस्पितळात विलक्षण एकटे वाटते कारण त्यांना घरी लाड करून घ्यायची सवय झालेली होती. अंधाऱ्या मांजरीचे सर्वांग शहारले कारण तिला लेखिकेच्या अनोळखी हाताचा स्पर्श झाला. इसके बाद आता है कृती 2. आकृती पूर्ण करा. डोळे न उघडलेल्या कुत्र्याच्या पिल्लाची वैशिष्ट्ये: काही पिल्ले पांढरी, काही ठिपठिपक्याची, सावरीच्या कापसाच्या मऊ मऊ गोळ्यासारखी, इवले कान, इवल्या शेपट्या, लालसर ओली नाके, पोटातून कुई कुई आवाज येत होता. दोन आजारी कुत्र्यांना झालेला आजार: एका कुत्र्याच्या कानामागे मोठे गळू झाले होते. एकाचा पाय मोडला होता. कुत्रे मांजरी सोडून इस्पितळात आणखी येणारे प्राणी तो होते शेळ्या, मेंढ्या, ससे, माकरे. फिर उसके बाद आता है चौकटी पूर्ण करा. निरोप घेताना मांजराचा गजर मियाव, रागीट कुत्र्याचे नाव झेन्या, सालस कुत्र्याची कृती नमस्कार करणे. Then पुढील वाक्ये कोणत्या प्राण्याच्या संदर्भात आहे, त्या प्राण्याचे नाव लिहा. जन्मापासून आंधळी आहे ती मांजर. सावरीच्या कापसाचे जणू मऊ मऊ गोळेच कुत्रा. Then स्वमत. सर्वच प्राणी माणसाच्या प्रेमासाठी भुकलेले असतात, हे विधाने पाठात हे पटकून द्या. लेखिका प्राण्याच्या इस्पितळात गेल्या होता. जेव्हा त्या मांजराच्या विभागात गेल्या तेव्हा खोलीतील सर्व मांजरे कलकलाट करू लागली. त्यांचे लक्ष वेधून घेण्याचा प्रत्येक मांजर करू लागे. लेखिकेने जाळीतून बोट घालून त्यांना खाजवले, कुरवाळले, तेव्हा मांजराचे समाधान झाले. यातून मांजरे माणसाच्या प्रेमाची भुकेली होती हे कळून येते. लेखिका परत फिरल्या तेव्हा मांजरे खिन्न झाली. इस्पितळात मांजरांना एकटेपणा वाटत असावा. एका जन्मापासून आंधळ्या मांजरीला लेखिकेने प्रेमाने कुरवाळले व थोपटले, तशी ती प्रेमाने गुरगुर करू लागली. या सर्व प्रसंगातून असा निष्कर्ष निघतो की सर्वच प्राणी माणसाच्या प्रेमासाठी भुकेलेले असतात. इसके बाद आता है व्याकरण व भाषा अभ्यास. तो सबसे पहला है कंसातील सूचनानुसार बदल करा. उदी रंगाचा गले लठ्ठ बोका होता, उद्गारार्थी. किती गले लठ्ठ बोका होता तो उदी रंगाचा. बाई, हा मांजराचा विभाग तुम्हाला बघायचाच, आज्ञार्थी करा. बाई, हा मांजराचा विभाग तुम्ही बघा. एक मांजर खूप आजारी होते, मिश्र वाक्य करा. एक जे मांजर होते ते खूप आजारी होते. हे सारे मी पाहिले आणि बाहेर आले, केवल वाक्य करा. हे सारे पाहून मी बाहेर आले. Then काही कुत्री चिडकी होती आणि काही कुत्री शांत होती, वाक्य प्रकार ओळखा, तो संयुक्त वाक्य. इसके बाद आता है तक्ता पूर्ण करा. शब्द, मूळ शब्द, विभक्ती प्रत्यय आणि सामान्य रूप. डोळ्यात डोळे त डोळ्या, आवाजाच्या आवाज च्या आवाजा, कुत्र्याने कुत्रा ने कुत्र्या, इस्पितळाला इस्पितळला इस्पितळला. इसके बाद आता है विरुद्धार्थी शब्द लिहा. तो रागीट, शांत, मोठे, इवले, मऊ मऊ, खरखरीत. Then जोड शब्द लिहा. चढ उतार, अंथरून पांघरून, इकडून तिकडून, आले गेले. Then हमारा आता है समानार्थी शब्द. करुणा, दया, मांजर, मार्जार, औषध, दवा, अंग, शरीर. Then आता है विरुद्धार्थी शब्द. मुक्का, बोलका, काराभोळ, पांढरा शुभ्र, सालस, उद्धट, जन्म, मरण. इसके बाद हमारा आता है विशेषण. हे विशेष्य यांच्या जोड्या लावा.
तो स्वच्छ खोली, चुणचुणीत मुलगा, मऊ अंथरूण, उदी रंग. Then लिंग बदला. घोडा घोडी, शेळी बोकड, कुत्रा कुत्री, मांजर बोका. Then वचन बदल्या. मिश्या मिशी, पिंजरा पिंजरे, पिल्लू पिल्ले, पाऊल पावले, जाड्या जाडी, कट्टे कट्टा, गळा गळे, खण खण. Then शब्दांचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण वाक्य तयार करा. आहे एक परळ मुंबईच्या भागात इस्पितळ. तर मुंबईच्या परळ भागात एक इस्पितळ आहे. Then next is directly answer. पुढे गेल्यावर कुत्र्यांची आणखी एक विभाग लागला. Then लेखन नियमानुसार लेखन, अचूक शब्द ओळखा. तो इस्पितळ, अंथरूण, सर्वांग, औषध. Then पुढील वाक्यात योग्य विराम चिन्हे घालून पूर्ण लिहा. तो इसे देखने के लिए आपको वीडियो पॉज करना होगा. तो और वीडियो पॉज करके आप इसके जो भी विराम चिन्ह है, मतलब पंक्चुएशन जो भी है, आप देख सकते हैं और लिख सकते हैं. इसके बाद हमारा आता है वाक्प्रचार. कंसातील शब्दसमूहाच्या वाक्यातील रिकाम्या जागी वापर करून वाक्य पुन्हा लिहा. फर्स्ट आहे, सुधाकरच्या कबड्डीच्या सामन्यात आपल्या मित्रासमोर काहीच निभाव लागत नाही. चिमकुली मिताली आपल्या आवाजाने सगळ्यांचे लक्ष वेधून घेते. पोलिसांनी गावकऱ्यांना मदतीसाठी आवाहन केले. इसके बाद आता है योग्य अर्थाचा पर्याय लिहा. तो कावरे बावरे होणे, गोंधळून जाणे, हिसका देणे, जोराने ओढणे, हलवून सोडणे, अस्वस्थ करणे. इसके बाद आता है हमारा म्हणी पूर्ण करा. तो फर्स्ट है, मूर्ती लहान पण कीर्ती महान. शीतावरून भाताची परीक्षा. सुंठी वाचून खोकला गेला. रात्र थोडी सोंगे फार. उथळ पाण्यात खडखडाट फार. दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. झाकली मूठ सव्वा लाखाची. घरोघरी मातीच्या चुली. कोल्ह्याला द्राक्षे आंबट. अंथरूण पाहून पाय पसरावे. इकडे आड तिकडे विहीर. काखेत कळसा गावाला वळसा. तो इसी के साथ में हमने हमारे Chapter 10 आम्ही हवे आहोत का के वर्कबुक के क्वेश्चन आंसर्स फिनिश किए. नेक्स्ट वीडियो में हम करेंगे पोयम 11 जीवन गाणे के क्वेश्चन आंसर्स. तब तक take care and keep watching. Thank you.